मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि आकार DG9च्या विशेष अशा dg9 पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत. आज माझ्यासोबत एक असे पाहुणे आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. पाहुणे म्हणण्यापेक्षा माझे मित्र आहेत ते. एक हिंदू म्हणून दुसरा हिंदू त्याचा धर्मबंधू लागतो, त्याचसोबत तो त्याचा जवळचा मित्र असणं फार गरजेचं असतं. भावांमध्ये मित्रत्वाचं नातं नसेल तर ते नातं फुलत नाही. एक हिंदू म्हणून दुसऱ्या हिंदूकडे बघताना ज्याला आपण नेहमी बंधुभाव वगैरे असं जे काही शब्द देत असतो, त्यापेक्षा तो आपला जवळचा मित्र कसा होईल हे सगळ्यात आधी बघणं गरजेचं असतं. माझा मित्र जे त्यांचं कार्य जे आहे ते ज्या संघटनेसाठी काम करतात त्यातून त्यांना एक ज्येष्ठत्व प्राप्त झालेलं आहे. स्वप्नील नाईक माझ्यासोबत आहेत. स्वप्नीलजी नमस्कार. पुणे शहर पतित पावन संघटनेचे अध्यक्ष अशी त्यांची ओळख. आता पतित पावन संघटना म्हटल्यानंतर आपल्या नजरेसमोर येतात ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. संघटनेचा जो इतिहास आहे त्याबद्दलही पुढे मी बोलणार आहे. पण पुण्यात पतित पावन संघटनेचा जो काही दरारा होता, ज्या पद्धतीनं एका शहरात ही संघटना काम करत होती, त्याबद्दलच्या बऱ्याच आठवणी माझ्या काही हिंदुत्ववादी मित्रांकडून किंवा ज्येष्ठ हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून मी ऐकलेल्या आहेत. कारण माझं तेवढं वय नव्हतं ज्यावेळेला पतित पावन संघटना पुण्यात काम करत होती जोमान. मी शाळेत होतो त्यावेळेला पुण्यात मी बऱ्याचदा पतित पावन संघटनेचा जोर अनुभवलेला आहे. पण 7वी 8वीत शिकणाऱ्या मुलाला धर्म आणि धर्मासाठी काम करणारी संघटना त्या वयात समजून घेणं, उमजून घेणं फार कठीण असतं. आज सारं समजतंय, उमजतंय आहे, पण गाडी किंवा जे घोडं जे गाडीला लावलेलं आहे ते कुठे अडतंय त्यावरच आज चर्चा करणार आहोत आम्ही. पुण्यात ज्या पद्धतीनं आता बांगलादेशी घुसखोरांचं पेव फुटलेलं आहे आणि एक मराठमोळं शहर ज्या पद्धतीनं बंगाली बनत चाललंय किंवा त्याचं इस्लामीकरण होत चाललंय, तो फार तीव्र अशा चिंतेचा विषय. त्याकडे आपले राजकारणी ज्यांच्या हाती आपण सत्ता सोपवली. मागे एक प्रसंग घडला होता, एक उद्वेगाने एका महिलेने मला फोन केलेला, ज्यांनी पुण्यातल्या एका भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधीला मतदान केलं होतं आणि त्यांच्याकडून त्यांची कामं होत नाही अशी तक्रार त्यांनी माझ्याकडे केली होती. मी त्यावर व्हिडिओही केला होता. म्हणतात ना, काही अशा गोष्टी होतात की आपण त्वेषानं बोलून जातो, नंतर माफी मागावी लागते. तोही प्रकार घडला नंतर.
पण हे जे काही लोकप्रतिनिधी आहेत जे हिंदूंच्या मतावर निवडून येतात ते या सगळ्या गोष्टींकडे, हिंदूंच्या जिव्हाळ्याच्या गोष्टींकडे कसं दुर्लक्ष करतायत हेही दुर्दैवानं आमच्या चर्चेतून जर उद्धृत झालं तर ते ओघाओघानच असेल, जाणीवपूर्वक करणार नाही हे लक्षात घ्या. स्वप्नीलजी, मला सगळ्यात आधी विचारायचंय, पुणे शहरात पतित पावन संघटनेचा जो काही दरारा होता, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय कारण हिंदूंसाठी काम करणारी संघटना असते ना, ती तिचा दरारा असणं हे सहसा कोणाला पचनी पडत नाही. पण पतित पावन संघटनेचा दरारा होता. मला पूर्ण इतिहास म्हणजे पतित पावन संघटनेचा पुण्यातला तो ऐकायचा.
54 वर्षापूर्वी काही चार युवकांनी आपल्या काही वरिष्ठांच्या परिवारातल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू ज्वाज्वल्य संघटना, त्यावेळी हिंदू डायरेक्ट बोलणे किंवा हे सगळा सत्ताधार पक्ष आणि बाकी त्या काळात चाललेल्या या सगळ्या धुरंधरा, म्हणजे आपल्याला सगळं माहिती की हिंदू म्हणजे काय, लोकांना एक वेगळीच भूमिका जाणायची. त्यावेळेस हिंदू ज्वाज्वल्य म्हणून काही चार युवकांनी एक संघटन प्रस्थापित केलं. म्हणजे हिंदूंवर होणारे अत्याचार, हिंदूंच्यासाठी आवाज उठवणं हे त्या काळी खूप गरजेचं होतं. 54 वर्षापूर्वी हिंदू ज्वाज्वल्य प्रस्थापित निर्माण झालं. त्याच्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या पद्धतीने रत्नागिरीमध्ये पतित पावन मंदिर बांधलं, ती प्रेरणा घेऊन पतितांसाठी पावन काम करणे, म्हणजे समाजामध्ये ज्यांना हिंदू म्हणून हिणवलं जायचं त्यांच्यासाठी आवाज उठवणारी, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारी, प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवणारी संघटना म्हणजे पतित पावन संघटना. आता त्या काळचं हिंदुत्व आणि आत्ताचं हिंदुत्व मध्ये तुम्हाला तसं बघायला गेलं तर एक वेगळीच अनुभूती आणि वेगळाच अनुभव येतो. पतित पावन त्या काळामध्ये जोरदार आणि जोराची होती, कारण की त्या काळामध्ये ॲग्रेसिव्हली कार्यकर्ते आणि भांडण्यासाठी म्हणजे स्वतःच्या मनात कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता आपल्या सर्वांसाठी, हिंदू धर्मासाठी एकत्रितरित्या काम करणारी ही माई मंडळी होती. कालानुवश प्रत्येक याच्यात होत असतं, तसं पतित पावन थांबली नाही, थोडा जोर कमी झाला. पण गेल्या आम्ही 15-20 वर्षात परत त्याच पद्धतीने, नवीन पद्धतीने, नवीन जोमाने, त्या दराऱ्याने, पतित पावनच्या स्टाईलने काम करायचा आम्ही 100% प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न आपण येत्या काळात तो आपल्याला दिसेलच. याच्यामध्ये आम्ही खूप आंदोलनं केली, म्हणजे आमच्यावर इतक्या केसेस, इतक्या पोलिसांशी रोज म्हणताल तर रोज भांडणं, रोज पोलिसांशी संघर्ष, प्रस्थापितांशी संघर्ष. आपण म्हटलं सत्तेत असणारी काही जी मंडळी आहेत की जी अगोदर हिंदुत्वाला डिवचत होती, ज्यांना हिंदुत्व मान्य नव्हतं, आज त्यांनी हिंदुत्वाची घोंगडी अंगावर घेऊन ज्या पद्धतीने आम्हाला हिंदुत्व शिकवत आहेत, हे पण आम्हाला मान्य नाही. पण शेवटी काय, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आणि हिंदुत्वाचं काम अखंडपणे निर्विवादपणे चालवण्यासाठी पतित पावनला संघर्ष हा घ्यावाच लागतो आणि तो करावाच लागतो.
पतित पावन संघटनेचा संघर्ष जो आहे तो आता सध्या सुरू आहे. तो पुण्याला लागलेल्या ह्या ज्या म्हणतात ना, जी वाळवी लागली आहे, शहर पोखरणारी वाळवी आहे, ही जी हिरवी बांडगुळं चिटकलीत, जी बांगलादेशातून आली आहेत, आणखीन कुठून कुठून म्यानमारमधून आले आहेत, त्यांना रोहिंग्या वगैरे आपण नाव दिलेलं आहे.
हो
ही मंडळी राजरोसपणे, कारण ते दिसतात तुमच्या आमच्यासारखे, आणि आता त्यांना त्यांच्या धर्माने जे सांगितलं की दाढी राखा, मिशी काढा, ती लांडी विरार घाला, विजार घाला, तर ते सगळं टाळून ते तुमच्या आमच्यासारखा वेश करून राहतात, त्यामुळे ओळखता येणंही कठीण आहे.
हो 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 हो.
त्या परिस्थितीमध्ये हे लोक ओळखणं, त्यांच्या मागे सोटा घेऊन धावणं, हे सगळं पतित पावन जे करतंय ना,
ऍक्च्युली काय आहे की आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीने पश्चिम बंगाल आणि बांगलादेश, म्हणजे कलकत्त्याची जर आपण बॉर्डर थोडी टाईट केली, म्हणजे कलकत्त्यामध्ये आपल्या सरकारने काही म्हणतो ना आपण की जोर लावून जर तिथल्या काही बॉर्डर्स सील केल्या तर 100% हे बांगलादेशी जे आहेत ते आपल्या भारतामध्ये किंवा पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये थांबणं शक्य नाही. आता ही जी हिरवी पिलावळ आहेत, या हिरव्या पिलावळांना वावगं काय आहे, तर अगोदर 2014च्या अगोदर हे जे congress चं सरकार होतं, मी स्पष्ट नाव घेऊन सांगतो, आम्ही जो बांगलादेशी आत्ता पकडला तो 2 वर्षापासून आम्ही त्याच्या पूर्णपणे मागावर होतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कारखान्यात कुठं प्रिंटिंगचं काम कर, कुठे कपड्यांचं काम कर, अशी काही काही कामं करायची. पण यांना जी पोचत होती, म्हणजे यांना जे आधार कार्ड काढून द्या किंवा आपल्या भारत सरकारच्या डॉक्युमेंटरीमध्ये चुकीचे खोटे डॉक्युमेंट्स तयार करून द्या, हे जे काही काम करायचे ना, ही नेते मंडळी यांना पूर्णपणे पोचतात. आणि हे पोचल्यामुळे काय होतं की आपल्या पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात, आपल्या पुण्याचं नाव हे जगाच्या पाठीवर सुसंस्कृत शहर म्हणून, म्हणजे विद्येचं माहेर घरून म्हणून ओळखलं जातं, पण इथं हे जी पुण्याची शहराची प्रतिमा मलिन करतायत त्याच्या विरोधात पतित पावन 100% आग्रही राहणार. आणि ही जी पिलावळं आहेत, म्हणजे तुम्ही बघायला गेलं तर आपल्या बहिणींशी, आपल्या हिंदू मुलींशी ज्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने ट्रीट करतात, आपल्याला जो आता काही व्हिडिओ झालेत की बेकरीमध्ये असताना हे बेकरीला थूक लावून आपल्याला काही प्रोव्हाइड करतात, या सगळ्याचा आम्हाला सगळ्यात जास्त त्रास झाला. कारण की हे नाही आपल्या पुण्यात नाही चालणं गरजेचं नाही. आपल्या पुण्यामध्ये म्हणजे पुण्याचा पैसा घेऊन बाहेर जाणे आणि तो आपल्या पुणेकरांवर अत्याचार होणं हे आम्हाला मान्य नाही. म्हणून आम्ही बांगलादेशी हटाव मोहीम ही चालू केली. त्याच्या विरोधात आम्ही मोर्चे काढणे, बाकी हे सगळं करणे. आम्ही बांगलादेशी म्हणण्यापेक्षा पश्चिम बंगालचे खूप पकडले, जे कलकत्त्यामध्ये राहणारे होते. पण जो बांगलादेशी आहे त्याचं फेसिंग जे आहे ते वेगळं असतं. तो बोलताना किंवा तुमच्याशी काही संभाषण करताना त्याची एक शैली जी असते ती वेगळी, म्हणजे आपली गावठी शैली आणि शहरी शैली ही जी असते तशी शैली. आणि त्यांच्यात एक आता असं आलं की त्यांनी आपली हिंदू संस्कृती, हिंदू कल्चर जे आहे ते आत्मसात करायला सुरुवात केली. म्हणजे नाव त्याचं वेगळंच होतं. आपले जे इथली जी मुसलमानांची नाव असतं ती नव्हती, त्याचं एहसान म्हणून नाव होतं. तर एहसान नाव असं आपण ऐकण्यात नसतं. त्याच्या हातावर त्रिशूळ असणे, त्यांनी कानात बाळ टोचणे, ह्या ज्या पद्धती आहेत आणि त्याचं नाव ओंकार म्हणणे किंवा ओमी म्हणणे, या वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी आत्मसात केल्या. त्यामुळे ते लगेच कॅप्चर होणं शक्य नाही. परंतु त्यांच्याशी बोलल्यानंतर किंवा त्यांच्यावर आपण नजर ठेवल्यानंतर जे सापडतात ते खरे बांगलादेश.
तर तुम्ही त्यातला एक बांगलादेशी पकडले, ती स्टोरी खरं तर रंजक आहे ऐकण्यासारखी.
हो हो, आम्ही 2 वर्ष झाले त्या बांगलादेशीवर नजर ठेवून होतो. पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या एका मित्राच्या घराच्या शेजारी एक टी शर्ट बनवायचा कारखाना होता. तर त्या टी शर्ट बनवायच्या कारखान्यामध्ये आम्ही असंच सगळं चाललं होतं, रोहिंग्या आणि हे सगळं. त्याच्यामध्ये आम्ही ती चौकशी केली तेव्हा तो आम्हाला त्याच्या बोलीच्या पद्धतीने वाटला. जसं आम्ही मागोवा घेतला त्यांनी तिथून सोडलं. मग त्याच्यानंतर परत आम्ही 6 महिने त्याच्या आजूबाजूचे हे सगळे बघून त्याच्यावर नजर ठेवली. तो येरवड्यामध्ये असल्याची आम्हाला खबर मिळाली. तेव्हा त्यांनी जे आधार कार्ड आम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालचं आधार कार्ड असल्यामुळे आम्ही थोडंसं हे केलं. पण त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला संक्षिप्तपणे त्याच्या आधार कार्डची आम्ही पूर्णपणे डिटेलमध्ये इन्क्वायरी केली की याला टॅक्सची पावती कोणी दिली, त्यांनी कुठे करार केला राहायचा, मग हे सगळं आम्ही शोधून काढलं. मग त्याच्यानंतर तो तिथूनही पसार झाला. मग ह्याला शोधायचं कसं, शोधायचं कसं, शोधायचं कसं. मग आम्ही ऑनलाईन तू टी शर्ट छापतो का, तू टी शर्ट छापतो का. तर पुण्यातलं आमचं एक मोठं मंडळ आहे, त्या मंडळाचे टी शर्ट छापून देण्यामध्ये आम्हाला तो सापडला, तो डिटेक्ट झाला. आम्ही त्याच्याकडे त्याचे जे 16 नंबर होते त्या 16 नंबरवरून आम्ही किमान 150 नंबरवरून वेगवेगळ्या नंबरवरून फोन केले. त्याला ऑर्डर म्हणले की तो पसार व्हायचा. मग कोण महिला फोन कर, कोण महिला कार्यकर्ता फोन कर, कोण आणखीन आपले वृद्ध फोन करा, असं काही काही करत आम्हाला खूप वेळ गेला. आम्ही त्याचे नंबर ट्रेस आउट दिले पोलिसांना, तो ट्रेस आउट व्हायचा नाही. तर एकदा असं आम्हाला कळालं की आपण ज्याला शोधतोय तो पुण्याच्या महर्षीनगर भागामध्ये आहे.
आम्ही पोलिसांना अगोदर कळवणार होतो, पण पोलिसांना कळवलं की ते वेगळ्या पद्धतीने हे होईल. मग तिथं आम्ही चौकशी केली आजूबाजूला की इथं आहे का खरंच, की हो तिथं एक टी शर्ट बनवायचा कारखाना आहे, हे आहे, ते आहे. 2 दिवस आम्ही सगळे पूर्णपणे माहोल तयार करून आम्ही तिथं थांबलो. तिथे मग आम्ही एक नकली आमच्यातलाच एक मित्र, आमचे एक जवळचे आहेत, त्यांना आम्ही एक त्यांचा कस्टमर म्हणून पाठवला. तिथं पाठवल्यानंतर त्याची सगळी माहिती काढली, त्यांनी ओळखलं नाही. मग त्याला म्हटलं की तुझ्याकडून आम्ही टी शर्ट्स घेतो, पैसे नाही आहेत, खाली ATM मध्ये जाऊन आपण पैसे काढूया. पण तिथं जेव्हा आमच्या मित्रांनी बघितलं तर तिथं सगळ्या आजूबाजूचे बसलेले किंवा त्याच्याबरोबर जी होती ती 16-17 वर्षाची मुलं, 15 ते 20 मुलं, ती सगळी प्रॉपर बांगलादेशी. आणि मग आम्ही हैराण झालो की बाबा एवढी कशी न्यायची. मग तिथं परत आम्ही म्हटलं की काय करायचं. मग आम्ही असं ठरवलं की एक पकडला की त्याच्या पाठीमागे संपूर्ण त्याची जी काय आहे ती लोकं घेऊन येऊ. जसं त्याला आम्ही धरलं, त्याच्यात आजूबाजूची जी लोकं आहेत त्यांना कळालंच म्हणजे यांनी काय केलं. त्याला धरलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं. तेव्हा त्याच्या गाडीमध्ये 16 आधार कार्ड रिवाईड करायची, म्हणजे बदल करायचा आधार कार्डमध्ये, त्याचे फॉर्म्स होते. मग पोलिसांना म्हटलं की तुम्ही याचे फॉर्म्स चेक करा. मग त्याच्यानंतर मग पोलिसांनी ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली अट्रॅक्टिव्ह त्यांनी काम केलं, त्याच्यामध्ये त्याच्याकडे 4 पासपोर्ट, 7 पॅन कार्ड, म्हणजे एका बांगलादेशीकडे जो बाहेरून इथे येतोय त्याच्याकडे आपला भारतीय व्यवसाय करायचा GST number हे पोचतोय कोण. मग त्याच्या मागं आम्ही गेलो, त्याच्या मोबाईलमध्ये रियान शेख म्हणून, म्हणजे त्यांनी नाव पण भारतीय मुसलमानाचं नाव जसं असतं त्या पद्धतीने नाव ठेवलं. त्याच्यात आपले मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नुकतंच आवाहन केलं होतं की बांगलादेशी आपण पकडून काढूयात. मग आम्ही त्याचं बाहेर काढलं तर तिथं त्याच्याकडे 4 पासपोर्ट सापडले, एक युनिव्हर्सल पास सापडला. मग आमचं पक्क झालं. मग आम्ही त्याच्या बांगलादेशच्या गावाकडला आम्ही कन्फर्मेशन केलं, तेव्हा आम्हाला कळलं की हा प्रॉपर बांगलादेशी आहे. बरं, याला जे पोचणारे आहेत किंवा याला ज्यांनी आधार कार्ड काढून दिले, ही सगळी मंडळी कोण आहेत, तर ही congress ची मंडळी आहेत, जी पुण्यातली नामचीन आहेत, जे खासदार आहेत, जे आमदार आहेत, या अशी मंडळींनी यांना पूर्णपणे आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळे काढून दिले.
एहसान हाफिज शेख ही कॉपी आहे तुमच्या FIRची कॉपी, आणि त्यात सगळं डिटेल दिलेलं आहे तुमच्या तक्रारीनुसार की काय काय सापडलं.
ऐसा नाफिस ही कॉपी हो हो हो
याच्याकडे सिम कार्ड्स होते, मतदान कार्ड होतं, ड्रायव्हिंग लायसन्स होतं, पॅन कार्ड आहे, 4-4 पासपोर्ट आहे.
हो
आणि हे ह्या सगळ्या डॉक्युमेंटसाठी आपल्याकडचे म्हणजे जे खरोखरचे भारतीय आहेत त्यांना जर यातलं कुठलं एखादं काढायचं असेल, म्हणजे पासपोर्ट काढायला मी स्वतः किती हेलपाटे घातलेत मला माहिती, आणि बाकीच्या गोष्टी मिळवायच्या म्हणजे तर नाकी नऊ येतात.
हा हो,
पण ह्या लोकांना, बाहेरच्या लोकांना हे सगळं सहज उपलब्ध होतं. आणि एक नाही तर चार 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 पासपोर्ट आहेत, एक युनिव्हर्सल पास आहे त्याच्याकडे.
4-4 पासपोर्ट, एक युनिव्हर्सल पास आहे त्याच्यात.
म्हणजे बघा आता.
म्हणजे हीच आपली शोकांतिका आहे की आपल्या लोकांनी खरंच सतर्क राहणं गरजेचं आहे. सत्ता आहे तर त्याचा उपभोग घ्या, पण उपभोग घेताना आपण सत्ता कशी कुठल्या पद्धतीने आपल्या नागरिकांसाठी, आपल्या लोकांसाठी कसा त्याचा उपभोग घेता येईल हे पाहिजे. हे जर आता तुम्ही बघितलं, एक बांगलादेशी आम्ही असा पकडला, असे कित्येक बांगलादेशी पुण्यात आहेत, असे कित्येक बांगलादेशी महाराष्ट्रात आहेत, असे कित्येक बांगलादेशी भारतात आहेत. यांचं इथे येऊन काम करायचं मोटिव्ह आणि आपल्या इथल्या महिला पळून यायचा मोटिव्ह असतो. आपली जी वाढती बेरोजगारी आहे, युवकांवर जे आपल्या तसं बघायला व्यावसायिक अत्याचार होत आहेत, ते अत्याचार याच्यातून थांबू शकतात. आता आपण जे म्हटलात की पासपोर्ट काढायला खूप वेळ लागतो, तसे हे 4-4 पासपोर्ट काढण्यासाठी शिफारस पत्र कोण देतात? शिफारस पत्र जी देतात ती शिफारस पत्र दिले त्यांच्यावर आता आपण महाराष्ट्र सरकारने कारवाई करायला पाहिजे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे की आपण जसा बांगलादेशी पकडला तर आजूबाजूची लोक इतकी सतर्क होणं गरजेचं आहे. जेवढं काम नेत्यांचं आहे तेवढंच बाकीच्या आपल्या पोलीस प्रशासनाचं काम आहे की इथं राहतं कोण किंवा इथं काय कार्यक्रम करतात.
बरोबर, काय काम
तसं बघायला गेलं तर हा आतंकवादीच झाला. पाकिस्तानी असू द्यात किंवा बांगलादेशी असू द्यात किंवा नायजेरियन असू द्यात, हे अतिरेकीच किंवा आतंकवादीच झाले.
बांगलादेश
त्यांचे इतके दिवस भारतात येऊन काम काय, मग यांनी काय काय केलंय, यांनी आपली माहिती कुठे पुरवली आहे का, मग ती माहितीचा कुठं मिसयूज होतोय का, गैरवापर होतोय का, या सगळ्या गोष्टी आहेतच.
गैरवापर, बरोबर बरोबर आहे. पुण्यात या सगळ्या गोष्टी ज्या आता प्रामुख्याने दिसून येतात, आता FC रोडचा उल्लेख होतो.
हो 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 हो.
FC रोडवर ज्या पद्धतीनं जे फेरीवाले आहेत ते सगळेच बांगलादेशी आणि त्यांचं काहीतरी मोडस ऑपरेंडी आहे की रात्री ठराविक वेळेनंतर काम करणं. या सगळ्यांच्या मागे जेव्हा तुम्ही लागता किंवा तुम्ही ज्या यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करता, काय जाणवतं तुम्हाला याच्यात?
याच्यात एक गोष्ट जाणवती की आपले जे स्थानिक नेते मंडळी आहेत ना, तेच सगळं यांना फाफवतं. कारण की एखादा स्थानिक त्या भागातला कोणी नेता असेल किंवा कोणी सामाजिक कार्यकर्ता असेल, तो सामाजिक काम करताना त्याला माहिती असतं काय म्हणून. म्हणजे आपल्या लोकांनी सुधारणं गरजेचं आहे. म्हणजे म्हणतात ना की भेदी यायला आपल्या उंबरच्या आतमधला माणूस याला कुठं ना कुठं तरी कारणीभूत आहे. आपल्या लोक नाही का व्यवसाय करू शकत, आपली मुलं नाही का व्यवसाय करू शकत. बांगलादेशातली लोक फर्ग्युसन कॉलेजवर येऊन व्यवसाय करतायत. म्हणजे पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात त्या ठिकाणी बाहेरून मुली शिकायला येतात, कशासाठी येतात? शिक्षण घेण्यासाठी. आणि हे ज्या पद्धतीने त्यांचा मिसयूज करतात, ते आता समजा त्यांचा स्कॅन कोड ठेवला, त्या स्कॅन कोडवर काय येतं? रहमान शेख. आता आपण ते स्कॅन कोड चेक करतो, मग आपण विचार करतो, आता त्यांनी स्कॅन कोडवर पण नाव ओंकार नाईक किंवा ओंकार असं काहीतरी ठेवायचा प्रयत्न केला. हे ज्या पद्धतीने चुकीचं काम चाललंय ना, याच्यावर कुठेतरी जाच बसणं गरजेचं आहे आणि ते काम पतित पावन करत. आता फक्त आपण अग्रेसिव्हली ज्या पद्धतीने बांगलादेशी शोधून काढतोय, आपला कुठलाही व्यावसायिक म्हणा की तो रात्रीचा व्यवसाय नाही करत. हे रात्रीचे जे व्यवसाय करतात अनधिकृतपणे, याच्यावर कुठं ना कुठंतरी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन यांनी जाब देणे आणि जाच लावणे खूप गरजेचं आहे. आता आमच्या इथं पुण्यामध्ये आपले माननीय पंतप्रधान आले होते, त्या 2 ते 3 दिवस पूर्णपणे साफ होतं. मग जर माननीय पंतप्रधानांचा दौरा असेल तेव्हा जर त्यांच्या सिक्युरिटीसाठी हे सगळं होत असेल, मग पुणेकरांच्या नागरिकांच्या जीवाशी आपण का खेळताय, असा एक प्रश्न आम्हाला येतो.
बरोबर आहे,
आम्ही भांडतोय, पण आता भांडायचं कोणाशी हे कळत नाही, कारण की अगोदर सारखा अग्रेसिव्ह आम्ही प्रयत्न करतोय, सगळं करतोय, पण त्यांना बचाव करण्यासाठी आपलीच काही मंडळी येतात, त्या मंडळींनी त्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट करून आमच्या सोबत काम येऊन काम करणं गरजेचं आहे, पण ते होत नाही.
बरोबर आहे. अगदी महाभारतातही अर्जुन जेव्हा कुरुक्षेत्रावर लढायला उभा राहिला तेव्हा त्याला समोर आपले स्वकीय दिसत होते, तो कुणावर वार करायचा हा प्रश्न पडला होता.
हो
छत्रपतींच्या बाबतीतही तेच घडलं होतं.
हो.
हे सगळं पाहता आता पुण्यात तुम्ही जे काही कार्य करताय आणि त्यातून हा एक असा एवढा गंभीर प्रकारे जो ज्या पद्धतीनं त्याचं जे काही ऍक्टिव्हिटीज सुरू होत्या, असा हा बांगलादेशी एक दहशतवादीच म्हणू आपण त्याला, तुम्ही पकडून दिलात. पतित पावन संघटना पुन्हा त्याच जोमानं कामाला लागली आहे पुण्यात, त्याचा आनंद वाटतो. पण पतित पावन संघटनेचं एक मोठं कार्य पुण्यात सुरू आहे, त्याबद्दल मला सविस्तर चर्चा करायची, पण ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. तुर्तास आपण या चर्चेला इथंच विराम देऊया. पुढचा एपिसोड हा नक्कीच म्हणजे प्रत्येक हिंदूनं पाहावा असा असेल, त्यामुळे तो चुकवू नका. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.